CBC test म्हणजे नक्की काय? CBC म्हणजे complete blood count, म्हणजे आपल्या रक्तातील सर्व पेशींचं गणना म्हणजे CBC. आता त्याच्यामध्ये काय काय येतं? हिमोग्लोबिनची सर्वसाधारण मात्रा असते की जी पुरुषांच्या 13च्या वर असायला हवी, बायकांच्या 12च्या वर असायला हवी. जर यापेक्षा ही रेंज खाली आली असेल तर सर्वसाधारणपणे आम्ही त्याला ॲनिमिया असं म्हणतो. आता पुढची तपासणी त्याच्यात कोणती केली जाते तर RBC म्हणजे रेड ब्लड सेल्स, आणि RBCची नॉर्मल रेंज ही 4.5 to 5.5 million per cubic mm अशी सर्वसाधारण असते. आता आपण पुढे गेलो रिपोर्टमध्ये तर WBC count बघतो. नॉर्मल WBC range असते साधारण 6000 ते 11,000. WBC जर गरजेपेक्षा जास्त वाढल्या तर त्याला ल्युकोसायटॉसिस असं म्हणतात आणि कमी झाल्या तर त्याला ल्युकोपेनिया असं म्हणतात. त्यानंतर आपण अगदी खाली आलो तर शेवटी आपल्याला प्लेटलेटचा काउंट म्हणजे पेशींची संख्या ही साधारण 1.5 लाख ते 4.5 लाख असावी असा एक नियम आहे. जर ती कमी झाली तर शरीरांतर्गत रक्तस्राव होण्यास सुरुवात होते. जसं की आपल्याला माहिती आहे की डेंग्यूच्या पेशंटमध्ये आपण प्लेटलेटची संख्या मोजतो, ती जर आपण 80,000, 70,000, 60,000, 20,000 याच्यावर यायला लागली तर फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा की आपण देण्यासंदर्भातल्या सूचना देत असतो. त्यामुळे प्लेटलेटची संख्या ही आपल्या आजार आणि आजाराचं निदान करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते.